एकत्रित बीट जिल्हावासियांना काय संदेश असेल जेणेकरून बीट जिल्ह्यातली कायदा सुव्यवस्था अबाधित राहील आणि सर्व गोई गुन्हा वागतील शासनाने माझ्यावर खूप मोठी जबाबदारी सोपवली आहे आणि बीड लोकांकडून भरपूर अपेक्षा राहतात पोलीस डिपार्टमेंटची तो बीड जिल्ह्यातील लोकांना मी हेच आवाहन करतो की आता जो सध्या प्रॉब्लेम आपल्या जिल्ह्यामध्ये आहे त्याला सॉल्व्ह करण्याचा मी शंभर टक्के प्रयास करणार आणि लवकरात लवकर तुम्हाला त्याचा रिझल्ट भेटेल तुमच्याकडून मला सहभाग पाहिजे तुमच्याकडून मला सपोर्ट पाहिजे जे जे काही इश्यू आपल्या जिल्ह्यामध्ये चालत आहे तुम्ही निसंकोच माझ्यापर्यंत सांगा माझ्या ऑफिसला तुम्ही कधी येऊन मला भेटू शकता तुमची अडी अडचणी तुमची एरियाची मला सांगू शकता आणि पोलीस प्रशासन तुमच्यासाठी आहे आणि आम्ही शंभर टक्के तुम्हाला हंड्रेड पर्सेंट आमची सर्विस देण्याचा प्रयत्न करू आता मी कालच रात्री चार्ज घेतला होता आता मी माझे वरिष्ठ ऑफिसरची मीटिंग बोलवलेली आहे प्रकरण प्रकरणमध्ये सध्या तपास कोटपर्यंत गेलेला आहे काय काय त्यांनी एव्हिडन्स गोळा केलेलं आहे ते सगळं सगळा अभ्यास करून आणि डेफिनेटली पूर्ण जिल्ह्याच्या मी प्रत्येक पोलीस स्टेशन व्हिजिट करणार आणि जो माझी प्रायोरिटी राहणार तपासमध्ये जे जे काय पेंडिंग आहे आरोपी जे जे काय अटक होणे बाकी आहे त्यांना लवकरात लवकर आम्ही अटक करण्याचा प्रयास करू आतापर्यंत जो माझा अनुभव आहे जे तुम्ही जो फीडबॅक दिलेला आहे त्याच्यामध्ये जाऊ तो कायदा राबवले रूल ऑफ लॉ इम्प्लिमेंट केले तो डेफिनेटली आपला हा जो बी, बीडचा इक्वलायजेशन केलेला आहे तो बिहार म्हणून सर्वप्रथम मी तसा सेकंड करत नाही बिकॉज बिहार पण आपले भारताचा पा, भाग आहे बीड पण आपल्या भारताचा भाग आहे आपण तसा इक्वलायझेशन नाही केलं पाहिजे आपला पक्ष तसला पाहिजे की आपला एरिया अजून चांगला आपण लोकांना सुरक्षित वाटले पाहिजे आणि बीडची जो परिस्थिती लॉ अँड ऑर्डर पाहिजे त्याच्यामध्ये सुधारणा झाली पाहिजे तो माझ्या मक्षात आहे